त्या
की मसल पॉवर
सुसंवाद कधी सहानुभूती
पद्धतीने
मसल पॉवर नाही संतोष, एक मिनिट.
कधी सा सहानुभूती कामी येते तर कधी
तुम्ही आता म्हणालात की मसल पॉवर वापरून निवडणुका होत आहेत, कुठेतरी भाजप हे सत्तेचा दुरुपयोग करते.
कारण ज्यांना तुम्ही ज्यांचा ज्या प्रकरणाचा फॉलोअप घेतला, तुम्ही बरेच पुरावे दिले, तिथं क्लीन चिट दिली जाते आणि इथं प्रचंड प्रसिद्धी असणारे काम करणाऱ्या लोकांना अडचणीत आणलं जाते.
हा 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 तिथं हा
ही कुठली पॉलिसी नक्की?
अडचणीत हा.
बघा, आता मी तुम्हाला सांगतो, मी कार्यकर्त्यांच्या भूमिकेत आलो आहे आणि राजकीय भूमिका ही तीन नं तीन तारखेनंतर ठरणार आहे आमची.
हम्म.
त्यानंतर काय बोलायचं हे तुम्हाला मी तर बोलणारच आहे, मी तर काय फ बापूसारखाच आहे, माझं काय तसं नसतं. पण एका विचाराची लढाई, शिवसेना भाजपची सत्ता आहे, बापू त्याचे सदस्य, मी त्याचे सदस्य, आम्हाला काही बंधन आहेत, ते काही विचार तीन तारखेनंतर बोलतील. परंतु ही निवडणूक लोकशाहीमध्ये कार्यकर्त्यांची एक नेत्यांनी हायजॅक करू नये, मसल पॉवर वापरू नये. कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता हा हे रोपटं आहे, ही निवडणूक ही रोपटं आहे कार्यकर्त्याची, विचाराची लढाई आणि एक कार्यकर्ता घडवण्याची लढाई. ही जर मसल पॉवर आणि आर्थिक पॉवरने जर ही जर निवडणूक होत असेल तर भविष्यात कार्यकर्ता हा घडणार नाही.
काय होईल?
भारतीय जनता
हे
तीन तीन तारखेनंतर काय होईल?
पार्टीची
तीन तारखेचे लिडरशिप आता हे एकनाथ शिंदे साहेब वरिष्ठ घेते, बापू आहेत, मी त्यांच्या खालचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे ही लिडरशिप त्यांनी करायची. पण जे काय आम्हाला आदेश देतील ते आदेश स सर्वसामान्य आणि महाराष्ट्राच्या हिताचे असेल, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं समज.
शिंदे साहेबांनी धाडस दाखवलं म्हणून आज भाजप.
भारतीय जनता पार्टीचं जे.